नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात मानेकर आर्ट्स यांची फायबरची बसलेली बॉडी. आपण बघू शकता की पाय आपण कसे जोडू शकतो. दोन्ही पाय रिम्युएबल्स आहे, सहजरित्या आपल्याला जोडता येतात. मागे सुंदरसा एक आर्च दिसत आहे, ज्याला प्रभावळ म्हणतात. हातसुद्धा आपण रिमूव्हेबल असल्यामुळे सहजरित्या जोडू शकतो. पंचे पण सरळ जोडू शकतो, जेणेकरून आपल्याला बांगड्या घालण्यास सहजता येते. मुखवटा ठेवण्यासाठी सहज बेस असल्यामुळे व्यवस्थित दिसतो आणि लवकरच आपली देवी तयार होते. बघू शकता, बसलेली महालक्ष्मी गौराई नवीन स्वरूपात, मानेकर आर्ट्स, yavatmal.
नयनं मधुरं हसितं
धन्यवाद.